नाव सांगा आणि छान उखाणा घ्या. थांबा घेऊ वहिनी, माईक द्यायच्या आधीच बिचारी म्हणती नंदा मुंडे. पूर्ण नाव सांगायचं.
नंदा कुशिंदर मुंडे.
मुंडे वहिनी, चांगला उखाणा घ्या की. ओ, घेणार आहेत त्या.
झुंझुन जातो झुंझुन येतं, ती कुणाला या पर्यापर्यंत दिली सुपारी, सुपारी नवकात बीस पिसारी रात करणार करी पायजुब्या करी तात तागाच्या मिशा वाघाच्या, पोळी गावाची बहीण भावाची, लेक कुणाची मायबापाची, राणी कुणाची चतुर्भरतराची, बाई बाई रुकवत बरा रुकवत गेला पाटलाच्या आई, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव कुठं फुकट हळदीच्या वाट्या.
चहाचं कॅन्टीन आहे का इथं? चहा पिऊन आले असते तवर.
नाव कुठं फुकट हळदीच्या वाट्या कुकाच्या चिट्ट्या, दिटी घेतल्या नेसायला विणी आलेत भेटायला, मी नव्हते घरी आडत्यान धरला घडी, एवढा साहस केला पण चंद्रहार नाही मनाला आला. चंद्रहार करते महाली परत, महालाच्या खिडक्या करते त्या चमाचमा, आंघोळीला पाणी देते थांबा थांबा, पाची पानाचं बांधते विडे, एका वेळीचे उचलते उकलते घडी, धनंजय पाटलाच्या नावाला सव्वा पार विनंती करी.
त्या धनंजय दादाचं नाव ऐकायला. हा, आपण आजच्या कार्यक्रमातलं पहिलं गिफ्ट या माऊलीला देऊयात. तनु, एक टिफिन घे पलीकडचा. छान मोठा उखाणा घेतलाय, मला अपेक्षित नव्हतं आज इथं असं कोणतरी छान घेईल. क्या बात आहे. हे घ्या माऊली, शांड ग्रुपच्या वतीनं तुम्हाला एक छान बक्षीस.
घेऊन आली
अभिनंदन. चला या. हा, नाव सांगा, फक्त नाव सांगा. हा, थांबा की इथं उभं राहा. हा, ती शेजारी कोण असलं मैत्रीण मैत्रीण तर ठेवा तिच्याकडं. हा.
मोहिनी पद्माकर सुतार.
सुतार वहिनी, बर. हा, या माऊली. ती पहिलं तर खोचलेलं काढा. चला, ती पदर खोचलेलं काढा पटकन. हा, चांगली साडी बीड नेसून आलो. कोणाच्या लग्नातली आहे? कोणाच्या लग्नात घेतली तर? गिफ्ट आली होय. बर, गिफ्ट आली. थांबले घाई आहे माऊलीला.
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
चांगलं दिसायला हो. हा, आता नाव सांगा.
भाग्यश्री ओव्हाळ.
त्यांचं नाव मी सांगू?
भाग्यश्री श्रीमंत ओव्हाळ.
हा, भाग्यश्री ताई, छान मोठ्याने उखाणा घ्या. आ, काय म्हणला?
येत नाही.
किती वर्ष झाली लग्नाला?
लग्नाला किती वर्ष झाली?
11.
11 तरी उखाणी यावी की हो माऊली. मी शिकवते की. या इकडे पुढे या. हा, वटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले रुसून.
आमचे श्रीमंतराव गेले रुसून.
आणि मांजरीनं खाल्ला किंवा चाटून पुसून.
मांजरीला खाल्लं किंवा चाटून बसून.
या इकडे. हा माऊली, नाव सांगा आणि छान उखाणा घ्या.
रेश्मा संकेश्वर जाधवर.
रेश्माताई, बर. हा हा, उखाणा घ्या.
कॉलेजची मुले खेळतात गेम, शंकेश्वररावांचं नाव घेते. शंकेश्वररावांचं
बिचारी नवऱ्याचंच नाव विचारलं.
शंकेश्वररावांचा प्रश्न विचारला, what is your name?
उत्तर दिलं का मग प्रश्न विचारलेला? या माऊली, ह्या मस्त आपलं दागिने बिगिने घालून आलं, सकाळी तयारी करून आलं येताना.
पार्वती गणपत मोरे.
मोरे ताई, छान उखाणा घ्या.
उखाणा नाही.
हा बर, हा या इकडं, चल अलीकडे.
सायरा अलीम सय्यद.
भाभी. हा.
सागवानी टेबलावर टावेल टाकते वड्याचा, अलीम साहेबचं नाव गेला पुडा लागतो पेड्याचा.
अय्यो भाभी, बिर्याणी पकाई के नहीं? कब? अभी शाम को घर पे है, इधर आओ. बर, तुम्हाला काय हिंदीत बोल, त्यांना बोलता बोलता आले हो, मराठीत बोला म्हणते त्या. हा
सीमा महादेव झोंबड.
अरे जिसकी बीवी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीवी मोटी, हाँ मोटी, हाँ मोटी, हाँ मोटी मोटी मोटी.
असं त्या हो, खाता पिता घरचो आम्ही. हा
सोन्याची
थांबा की हो, एक तर तसली साडी घालून आला, असं तयारी नाही आला, लाईट बीट आहे, छान छान चमचम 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 चाललं इथं आधीच. इकडे या. हा मोठ्याने उखाणा घ्या.
सोन्याची चुई चांदीचे वेज, महादेव झोंबड्याच्या चेहऱ्यावर सूर्याचं तेज.
क्या बात है. एकदा तुम्हाला सांगू का, टाळ्या आहेत ना फुकट असते त्या, आवडलं की वाजवायचे.
शिकवला काय की इकडे तेवढ्या दुकानात नाही ना? हा.
श्वेता चंद्रकांत लंकेश्वर.
लंकेश्वर ताई, उखाणा घ्या की.
दारात होती तुळस, तुळशीला आला कळस, कळसाला घालते वाकून पाणी. आधी होती आईबापाची ताणी, आता झाली चंद्रकांतची राणी.
बर बर, या इकडे. ती हाताची घडी सोडा बरं, सोडा सोडा. शाळेत आहे का आपण? या इकडे.
ज्योती राजू रोहिटे.
ज्योतिताई, आवाज घरी एवढाच असतोय का हो? मोठा निघत असेल, मोठा निघत असेल की. हसताना आला की नाही मोठा? आता मोठ्या आवाजात उखाणा घ्या. समोर ऑडियन्स इकडे बघा. मैत्रीण सांगायला त्यांनी काढलं हळू, पण तुम्हाला सांगते त्या मोठ्यांनी बोल.
दोन शिंपले एक मोती, एक दोन वाती एक ज्योती, राजनरावांचे राहावं अखंड प्रीती.
अखंड सौभाग्य असं असतंय की. हा, या इकडे माऊली. कुठं पाहिलं बारक्या हो म्हणून काय झालं इकडे या. त्यांच्या मागं चाललंय त्या बारक्या आहे म्हणून.
अरे जिसकी बीवी छोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीवी छोटी।
लक्ष्मी रोहिदास भालेराव.
लक्ष्मीताई पुढे या की. हा, छान उखाणा घ्या.
भगवंताच्या मंदिराला सोन्याचा कळस, रोहिदासचं नाव घ्यायला मला नाही आळस.
रोज घेत जावा, आळस नाही म्हणल्या ना त्या. हा, या माऊली.
भाग्यश्री आश्राम मुंडे.
तुम्ही बी भाग्यश्री ताई. बर, हा उखाणा घ्या.
सागवानी टेबलावर उडत होता बगळा, आसरा पाटला जीव जीव माझ्यावर सगळा.
बया, हो मिस्टर कुठं आहेत?
बार्शीला.
बार्शीत राहता हो?
हिंगणगावमध्ये.
आता इकडे तर नसत्याला. त्यांच्यासाठी एक गाणं लावते, घरी गेल्यावर सांगायचं अपर्णा त्यांनी तुम्हाला एक गाणं लावलं होतं पाटील दादांसाठी. हा, नक्की सांगणार ना? सांगा हो. हा, या माऊली.
भाग्यश्री राजेंद्र शिंदे.
आता काय करावं, चांगल्याच कंपनी सगळ्या भाग्यश्रीच आहेत का काय? हा,
मोठं घेऊ का छोटं?
कुठला बी घ्या.
झाडे लावले तरुतरी, फळ आले परुपरी, आंब्याने बनल्या कोया, काजू आले खाय, संत्री मोसंबी द्राक्षाचा घड, काशी वनारची दिसते गोड, वल्ला नारळ तोडा तो नारळ कोरा, त्यात साखर भरा, सरकार नोकरी तुम्ही करा, माझी साडी पैदा करा, माझ्या दारात आंब्याचे झाड, खाईन तर काही नाही, फळ काही नाही, माझ्या महाराज माझ्या माहेर बेगमपूर, मला दिलं मोठ्या घरी, माझ्या अंगावर मोळमाळ, माझ्या अंगावर पुतळ्याची माळ, माझ्या अंगावर सर, माझ्या अंगावर ओझाटी, कमरेला कंबर पट्टा, शेंग शेवग्याची शेंग, हलक्याची तांदूळ.
आता खरंच आयोजक छान.
मग काय तर.
ताजं वांग तोडा, त्याची भाजी करा, तो भाजी वाटीत भरा, घेते वाटी जाते वाड्यावर, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याचे सात चाव्या, सात चाव्याचे देवघराची चावी घेते, देवघर उघडते, देवघराला आडबीत आडबीत तिला पडबीत पडबीत तिला कपाट, कपाटाला मोती, 10 खड्यांचा कारभार दिला मामाजींच्या हाती. स्वयंपाकाला बोलवली बाई, स्वयंपाक केला नाना पारी, स्वयंपाक केला नाना पारी, बसायला टाकते पाट, जेवायला वाटते ताट. राजेंद्र शिंदे नका करू तुम्ही एवढा थाट, नाही तर मी धरी माझ्या माहेराची वाट.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
घेतला त्या राजेंद्र दादाचा. या इकडे,
शीतल तात्यासाहेब भालेराव.
इकडे या भालेराव. ते कोण पाहुणे आहेत का? भाऊके भाऊके नाही म्हणते तर बया, भांडणं केलं तर बोलत नाही तर असंच असतंय बायका बायकांचं, असू द्या. हा
नाव सांगितलं की आता.
चार शिव्या द्या आता मग. पुढं माईक पकडायलाच बोलवलंय मला, इकडे या. डॉक्टर पुढं बसलेत मॅडम. हा सोमानी मॅडम आहेत, वर्षा मॅडम आहेत. हा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला हार घालते वाकून, तात्यासाहेब भालेरावांचं नाव घेते अपर्णाताईचा मान राखून.
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या. हा या या, हा या माऊली. लता सुनील दहावारे. बर हा या, जरा खात जावा की हो. एका हाताने उचलताय मला तर. हा
उषा राजेंद्र शिंदे.
उषा वहिनी मोठ्याने उखाणा घ्या की. माईक मी पकडते, ले घाई माईक पकडायची.
मुंबईला घेतली साडी, पुण्याला मुलली घडी, धाराशिवला मारला ठसा. राजेंद्र शिंदे तुम्ही कुठेही बसा पण वकिलासारखे दिसा.
अय्यो या बात है. हा या माऊली, कुणाच्या लग्नातलं शालू आहे? त्यांच्याच आहे 100%. हा चोरून आणलंय आता काय करणार? कुणा तुमच्याच लग्नातलं आहे का? मुलाच्या लग्नातलं सून आहे म्हणजे त्यांना. बर
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
हा या माऊली.
अश्विनी कुंदन गांधले.
अश्विनी ताई पुढे या की जरा. हा तुम्ही बी या पुढं. हा अश्विनी ताई छान नाव घ्या.
झुंझुन जाते खिडकीवर पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरबारा, पान खाते कारकार, घामाला दरदार, काढते पदर घालते वारा, तिकून आला व्यापारी त्याला दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा आणते पाण्याला. खोल्यात खोल्या सात खोल्या, एका खोलीत आत्याबाई, आत्याबाईच्या मांडावर बाळ, बाळाच्या हातात फुल, फुलाचा रंग पारवा. कुंदन गांधले चालले बार्शीला तर मी सांगते शालू हिरवा.